रीडिंग चाललंय ना व्यवस्थित? चांगली मार्क्स मिळाले पाहिजे, चांगला अभ्यास करायचा. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 28 तारखेपासून आपली एक्झाम सुरू होते, बरोबर ना? त्याच्यामुळे अभ्यास वाढवावा लागेल. चांगलं कंटिन्यू हातामध्ये तुमच्या टेक्स्टबुक, नोटबुक दिसली पाहिजे. नुसती घेऊन नाही फिरायची. हा, दिसत दाखवायला, पठाण सरांना दाखवायला चला नोटबुक हातात घेऊन, तसं काही करायचं
नाही.
अभ्यास करा चांगलं, रीडिंग करा. कोणताच प्रश्न तुम्हाला अडता कामा नये, कोणताच प्रश्न अवघड वाटता कामा नये. एवढा स्टडी करायचा, लर्न करायचं व्यवस्थित. लर्निंगपेक्षा पण आहे ना अंडरस्टँडिंग महत्त्वाचं आहे, समजून घ्यायचं असतं. रीडिंग करताना काय करायचं? समजून घ्यायचं. जे वाचतोय, जे करतोय आपण, ते आपल्याला समजलं पाहिजे. समजलेलं लक्षात राहतं कायमस्वरूपी. लर्न केलेलं आपण विसरू शकतो. लर्न केलेलं काय होतं? विसरतं. ते तेवढ्या काळापुरतंच मर्यादित राहतं, तेवढ्या पुरतंच लर्न होतं, नंतर विसरून जातं. पण समजून जर घेतलं ना तर ते केव्हा पण आठवतं. आत्ता तुम्हाला एखादा चांगला धडा जर समजलेला असेल, एखादा चॅप्टर जर चांगला समजलेला असेल ना, तुम्ही माझ्या एवढे झाल्यावर सुद्धा तो आठवतो तुम्हाला. समजलं का? एवढा फरक पडतो समजून घेण्याचा. त्याच्यामुळे स्टडी करताना काय करायचं? अंडरस्टँडिंग महत्त्वाचं आहे, समजून घेणं महत्त्वाचं आहे. आपण जे वाचतो ना ते एकदम फास्ट नाही वाचायचं कधीच. ते सेंटेन्स समजून घेत चालायचं. काय मिनिंग झाला, काय सांगितलं, काय अर्थ आहे त्याचा, काय घडलंय त्याच्यात, हे डोक्यात घेतलं की मग बरोबर. आणि स्टोरी टाईप लक्षात ठेवायचं. लक्षात ठेवताना कसं, आपल्याला गोष्टी आवडतात ना सगळ्यांना. गोष्ट एकदा सांगितली लक्षात राहते की नाही काय? मग कोणताही अभ्यास करताना स्टोरी टाईप डोक्यात ठेवायचा. म्हणजे लँग्वेज असेल, लँग्वेजचा स्टडी करताना आता मॅथला काय स्टोरी लक्षात ठेवणार आहे की नाही? मग अभ्यास नीट करा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. बरेच जण अजून अभ्यास 28ला तुमचं परीक्षा सुरू होते, बरोबर ना? परीक्षा सुरू झाली होणार आहे म्हणून तुम्ही आता अभ्यास करायला पाहिजे. तुम्ही मोकळेच बसलेले.
रीडिंग, हां, रीडिंग करा, चांगला अभ्यास करा, उन्हात खेळू नका, जास्तीत जास्त पाणी प्या. और तुम्ही सगळे एकदम फ्रेश दिसताय मला, तुमच्यात कोणीच आजारी नाही, आजारी कोणीच दिसत नाही. त्याच्यामुळे तुम्ही मला एकदम फ्रेश दिसताय, बरोबर ना? कोणी म्हणजे कोणीच आजारी दिसत नाही. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. अभ्यास करणं गरजेचं आहे तुम्हाला. जास्तीत जास्त मार्क्स पडले पाहिजे भरपूर. आणि अभ्यासाबरोबर स्वतःवर काळजी घ्यायची, स्वतःची काळजी घ्यायची, समजलं ना? उन्हात फिरायचं अजिबात, उन्हात कोणी दिसणार नाही मला. आज संडे, आज तर बाहेरच नाही निघायचं तुम्ही. आज संडे असल्यामुळे तुम्हाला स्कूल नाही, तुम्ही बाहेर जाल, मावशी जाऊन देत नाही तुम्हाला, मला माहिती आहे. हां, त्याच्यामुळे इथंच राहता तुम्ही. आणि तुम्ही मध्ये राहता ना, उन्हात जात नाही ना, त्याच्यामुळे आजारी पडले नाही. खेळले तरी कुठे खेळता तुम्ही? सावलीत खेळता, बरोबर ना? त्याच्यामुळे तुम्ही कोणी आजारी पडत नाही. ही काळजी घ्या. सगळ्यात अगोदर आजारी पडणार नाही याची काळजी घ्या. सावलीत राहा, जास्तीत जास्त पाणी प्या, पाण्याचा वापर जास्त करा, जास्त पाणी प्यायचं. पाण्याचा वापर करा म्हणजे आंघोळी करत नका बसू, पाण्यात खेळत नका बसू, नाही तर मावशीला काम वाढवशाल. हां, पिण्यासाठी चांगलं भरपूर पाणी प्यायचं, जेवण करायचं मस्त चांगलं आणि अभ्यास करायचा. तीनच कामं करा फक्त. किती कामं आहे? एक, पाणी जास्त प्यायचं, दोन, जेवण जास्त करायचं आणि तिसरं म्हणजे अभ्यास जास्त करायचा.
चौथं लाईन मध्ये.
ह्या तीन कामाला चांगलं करा आणि अभ्यासाकडे लक्ष द्या. आता परीक्षा जवळ आली, थोडे दिवस राहिले परीक्षेला, मग सुट्टीच लागणार आहे, ओके नाही? हां, त्याच्यामुळे व्यवस्थित अभ्यास करायचा सगळ्यांनी. लक्षात राहील ना का विसरून जाल? हा, माझ्यासमोर येस येस म्हणता, नंतर जाता विसरून. अभ्यास करायला पाहिजे, तुम्ही करत नाही. हे बघा कशी मोकळेच बसले तुम्ही. आता बाई म्हणता आत्ता घेतले समोर म्हणून ठीक आहे. अभ्यास केला का सकाळी? हां, असंच अभ्यास करायचा, मग सगळ्यांना आलं पाहिजे. स्पेलिंग लर्न करायचे. हां, स्पेलिंग लर्न झाले पाहिजे, प्रोनाऊन्सिएशन करता आले पाहिजे तुम्हाला, सगळ्यांना बोलता आलं पाहिजे व्यवस्थित.
तुझ्या तू मागं बस,
तर कमीत कमी तुम्हाला व्यवस्थित समोरच्या बरोबर बोलता तर यायला पाहिजे.
जायचं नाही तू मागं.